प्रचंड उत्साही, उच्च शिक्षित, मदतीलाही तितकीच पुढे धावणारी आणि स्वप्न घेऊन जगणारी, पण डेंग्यू झाल्याचं निमित्त झालं आणि ताप थेट डोक्यात गेल्यानं उमद्या तरुणीला अवघ्या वयाच्या तेविसाव्या वर्षी मृत्यूनं गाठलंय. ऋतुजा संभाजी पाटील असं या तरुणीचं नाव आहे. ऋतुजा हिला बुधवारी हलकासा ताप आल्यानं कुटुंबियांनी तिला कंदलगावमधील एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. तेथे उपचार घेतल्यानंतर तिचा ताप काहीसा कमी झाला. मात्र गुरुवारी ताप वाढल्यामुळं कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. या ठिकाणी तिला डेंग्यू झाल्याचं निदान झालं. मात्र ताप थेट डोक्यात गेल्यानं तिची प्रकृती दिवसेंदिवस खालावत गेली. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करूनही त्यांना त्यात यश आलं नाही. अखेर रविवारी सकाळी तिचं निधन झालंय. वडील महापालिकेत कंत्राटी कर्मचारी तर आई गृहिणी आहे. मात्र याही परिस्थितीत ऋतुजा हिनं कॉमर्स कॉलेजमधून बी कॉम आणि एम कॉमचं शिक्षण पूर्ण करत कुटुंबाचे नाव उज्ज्वल केलं होतं. घरातील सर्वाधिक शिकलेली मुलगी असल्यानं तिनेही कुटुंबाची अपेक्षा पूर्ण करताना सर्वच भावंडांना शिक्षणासाठी मदत केली होती. अधिकारी होण्याचं स्वप्न बाळगत तिने स्पर्धा परीक्षेचा अभ्यासही सुरू केला होता. मात्र नियतीलाच हे मान्य नसल्यामुळं डेंग्यूच्या रूपात आलेल्या काळानेच तिचा उत्साही प्रवास थांबवलाय. तिच्या पश्चात आई, वडील, आजी, आजोबा, भाऊ, चुलते असा मोठा परिवार आहे.